अमळनेर शासनाने मनाई केलेल्या अवैध गौण खनिज उपसा मंत्री अनिल पाटील यांनी सातत्याने सुरू ठेवला असून शासनाचे कोट्यवधी रुपये मंत्री अनिल पाटील यांनी बुडवले आहेत. अनिल पाटील यांनी देवगाव येथे गट नंबर त्र्याऐंशी येथे अवैध गौण खनिज उत्खनन करून वाहतूक केल्यामुळे जिल्हाधिकारी यांनी उपविभागीय अधिकारी यांना पत्राद्वारे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम अठ्ठेचाळीस सात नुसार दंडात्मक कार्यवाही करण्याचे आदेश दिल्याचे डॉक्टर रवींद्र चौधरी यांनी म्हटले आहे. याबाबत शिरीषदादा मित्रपरिवाराने सूतगिरणीचा विषय छेडून अनिल पाटील यांनी खाजवून खरूज काढली आहे असा प्रतिटोला डॉक्टर चौधरी यांनी लगावला आहे. गेल्या पाच वर्षात विकासाच्या मुद्द्यावर एकही शब्द न काढणाऱ्या मंत्र्याला आता कसा विकासाचा पुळका आलाय? गेल्या पाच वर्षात शाश्वत विकासाच्या नावावर निव्वळ गप्पा करणारा आणि बॅनरवरचा विकास करणारा मंत्री आता जनतेच्या दारादारात फिरत आहे. हीच जनतेची खरी ताकद आहे. गेल्या पाच वर्षात विकासाच्या मुद्द्यावर कधीही न चर्चा करणारे मंत्री महोदय, जनतेसाठी पाच वर्षात एकही आमसभा न घेणारे मंत्री आता प्रत्येक समाजाचा पाठिंबा घेऊन जणू मी निवडणूक जिंकून आमदार होणार असे भासवत आहेत. परंतु अमळनेरची जनता सुज्ञ आहे. ती खडी, माती, सिमेंट खाणाऱ्या आणि अमळनेर तालुक्याला टक्केवारीत लुटणाऱ्याला त्यांची जागा दाखवणारच यात शंका नाही, असे शिवसेनेचे माजी तालुका प्रमुख गुलाब पाटील यांनी देखील बोलून दाखवले. जळगावचे जिल्हाधिकारी यांनी अनिल पाटील यांना नोटीस बजावली असून त्यांनी शासनाचा महसूल बुडवला आहे. त्यांनी इतरांवर खोटे आरोप करून नाक लावू नये. शासनाचे कोट्यवधीचे नुकसान करून जनतेची दिशाभूल करणारा मंत्री अमळनेर तालुक्यास नुकसानकारक असून लोका सांगे ब्रह्मज्ञान पण स्वतः मात्र कोरडे पाषाण अशी गत अमळनेरचे मंत्री अनिल पाटील यांची झाली आहे. गौण खनिज प्रकरणामुळे मंत्री अनिल पाटील का बोलत नाहीत? शिरीषदादा चौधरी यांनी सूतगिरणी प्रकरणी जे सत्य आहे ते स्पष्ट मांडून खुलासा केला. मंत्री असून गौण खनिज उपसा केला व शासनाला फसवले असा आमदार जो शासनाचे नुकसान करतो आणि जनतेची दिशाभूल करतो त्या आमदाराचे पुनर्वसन अमळनेरची जनता करणार का, असा सवाल डॉक्टर रवींद्र चौधरी यांनी विचारला आहे. अनिल पाटील उत्तर द्या असे सरळ आवाहन डॉक्टर रवींद्र चौधरी यांनी केले आहे.